आज आपण एकदम छोटी साधी गोष्ट बघणार आहोत की जी तुम्ही रिपोर्टमध्ये ऑलमोस्ट दोन तीन पेशंट नंतर एका पेशंटमध्ये बघितली असेल. काय तर बाळाच्या हृदयामध्ये कॅल्शियमचा डॉट. म्हणजे काय, तर रिपोर्टमध्ये लिहिलेलं असतं echogenic foci in the either left ventricle किंवा राईट व्हेंट्रिकल. त्याचा अर्थ काय? याचा अर्थ असा की बाळाच्या हृदयामध्ये जे मसल असते किंवा जी मांसपेशी असते, पॅपिलरी मसल असं म्हणतं, त्याच्यावर हे कॅल्शियम डिपॉझिट झालेलं असतं, म्हणून ते बाळाच्या हार्टमध्ये दिसतं. मग याला बरीचशी लोकं घाबरून जातात की बाळाच्या हृदयामध्ये होल आहे का किंवा बाळाला हृदयाला काही प्रॉब्लेम आहे का, तर असं नाहीये. ही साधारणतः आपल्या एशियन लोकांमध्ये पाच टक्के लोकांमध्ये ही फाइंडिंग नॉर्मली दिसते. मग ह्याला रिपोर्टमध्ये एवढं महत्त्व का दिलंय किंवा का लिहिलं जातं, तर अशीच सेम फाइंडिंग काही मतिमंद बाळ म्हणजे डाऊन सिंड्रोमच्या बेबीजमध्ये पण दिसली. मग लगेच बाळाला डाऊन सिंड्रोम आहे का, तर नाही. जर तुमचं एन टी स्कॅन व्यवस्थित झालेला असेल, डबल मार्कर तुम्ही केलेलं असेल, ते स्टँडर्ड पद्धतीने झालेलं असेल आणि ते लो रिस्क असेल, तर ह्या इकोजेनिक फोकायला तसं महत्त्व राहत नाही. सोबतच पाचव्या महिन्याच्या सोनोग्राफीमध्ये बाळाचं हृदय नॉर्मल दिलेलं असेल, त्याचे कनेक्शन्स व्यवस्थित असतील, तर हे कॅल्शियमचा डॉट ॲज सच हृदयाला किंवा बाळाला प्रॉब्लेम नाही करत. मग तुम्ही पुढच्या सोनोग्राफ्यांमध्ये बघत राहणार का तो कॅल्शियमचा डॉट गेला की नाही गेला? तर सा-, जर हे सगळं नॉर्मल असेल, म्हणजे तुमचा डबल मार्कर नॉर्मल आहे, अनॉमली स्कॅन नॉर्मल आहे, बाळामध्ये दुसरा काही डिफेक्ट नाहीये, तर ह्या कॅल्शियमच्या डॉटला परत रिवाईज करून परत परत बघायची किंवा पुढच्या सोनोग्राफ्यांमध्ये बघायची गरज नाही. ऑलमोस्ट बऱ्यापैकी पेशंट्समध्ये हे डिलिव्हरीपर्यंत कॅल्शियमचे डॉट निघून जातात आणि त्या फक्त कॅल्शियमच्या डॉटसाठी डॉक्टर तुम्हाला डिलिव्हरी नंतर काही, अ, वेगळी तपासणी करायला वगैरे नाही सांगत, कारण त्याची काही गरज नसते. तर महत्त्वाचं म्हणजे जर तुमच्या रिपोर्टमध्ये असं काही इकोजेनिक फोकाय लिहिलेलं असेल आणि बाकीचा रिपोर्ट नॉर्मल असेल, डबल मार्कर नॉर्मल असेल, तर काळजीचं कारण नाही. तरी तुम्हाला जर काही शंका असेल तर फिटल मेडिसिन एक्सपर्टला नक्की भेटा.